ओम नमः. चेहऱ्यावर पूर्ण प्रसन्नता ठेवून हर्षित मुखाने स्वतःच्या आत्मतत्वामध्ये, स्वतःच्या स्वभावामध्ये लीन व्हायचं आहे. मी आत्मा आहे. मी अत्यंत शांत स्वरूपी आत्मा आहे. मी अत्यंत शांत स्वरूपी आत्मा आहे. मी महान शक्तिशाली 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 आत्मा आहे. त्यामुळे मी पूर्ण शांत स्वरूपी आत्मा आहे. या संसारातील कोणतीही प्रतिकूलता मला स्पर्शही करू शकत नाही, कारण मी आत्मा सर्व परद्रव्यापासून, कर्मफलापासून, सर्व सुखदुःखाच्या अनुभूतीपासून पूर्ण भिन्न असा साक्षात अरिहंत स्वरूपी आत्मा आहे. मी साक्षात अरिहंत स्वरूपी आत्मा आहे. मी अनंत दर्शन, अनंत ज्ञान, अनंत सुख, अनंत वीर्यस्वरूपी आत्मा आहे. मी साक्षात तीर्थंकर स्वरूपी आत्मा आहे. मी भावी सिद्ध भगवान आहे. मी आज सिद्ध परमेष्ठींचा अंशरूप आत्मा आहे. मी धारण केलेला हा देह माझा नाही. हे हात, हे पाय, हे वाचणारे डोळे, हे बोलणारे मुख, विचार करणारे मस्तिष्क, हृदय यापैकी कोणताही इंद्रिय म्हणजे मी नाही आणि हे इंद्रिय माझे नाहीत.
हा देह अत्यंत अशुचिमय असा सप्तधातूने परिपूर्ण, रक्त, मांस, हाडे, मज्जा, मलमूत्र इत्यादीने ठसाठस भरलेला अशुची आहे. या देहातील कोणताही पदार्थ म्हणजे मी नव्हे आणि ते माझेही नाहीत. मी परिपूर्ण, निर्विकल्प, अत्यंत शुचिमय, स्वभावता सुखी, स्वभावता प्रसन्नचित्त, आनंदस्वरूपी आत्मा आहे. मी चिदानंद चैतन्य स्वरूपी आत्मा आहे. फक्त जाणणे आणि पाहणेच माझा स्वभाव आहे. हा देह पुद्गल रूप आहे. स्पर्श, रस, गंध, वर्ण या देहाचा स्वभाव आहे. आत्मा आणि शरीर या दोघांचा स्वभाव पूर्णतः भिन्न आहे. हा देह म्हणजे भविष्यात होणाऱ्या राखेचा, मातीचाच पूर्वस्वरूप आहे. क्षणिक आहे, मर्त्य आहे, दुःख देणारा आहे. कोणत्याही क्षणी या देहाची साथ सुटणारा आहे. मी कोणाचाही बाप नाही, मी कोणाचीही आई नाही, मी मुलगा नाही, मी भाऊ नाही, मी बहीण नाही, मी कोणाची सासू नाही, सून नाही, आजी नाही, मी कोणाची नात नाही. माझे कोणाशीही कसलेही नाते नाही. मी कोणाचीही नातेवाईक नाही. मी फक्त माझा आत्मा आहे. या देहापासून पूर्णपणे भिन्न, अन्य, सुखस्वरूपी, शांत स्वरूपी आत्मा आहे. मी फक्त आत्मा आहे. मी फक्त आत्मा आहे. हा देह काही काळापुरता माझा शेजारी आहे. या देहाशी संबंधित नातेवाईक, घर, दार, संपत्ती या देहाला, माझ्या आत्मतत्वाला शेजारीच आहेत.
हा देह माझ्या आत्मतत्वाचा शेजारी आहे आणि देहाशी संबंधित म्हणजे कोण? शेजाऱ्यांचे शेजारी. मग मला या शेजाऱ्याचा सुद्धा विचार करायचा नाही तर शेजाऱ्यांचा शेजाऱ्याचा विचार करावा का? नाही. मी धारण केलेल्या या नाशवंत क्षणिक देहाशी माझा परमाणू इतकाही संबंध नाही. मग या देहाच्या शेजारी असलेल्या व्यक्ती आणि वस्तूचा मी विचार करावा का? बिलकुल नाही. माझा कोणाशीही कसलीही आशा अपेक्षा नाही. या देहातील परमाणूही माझा नाही. मग अन्य बाह्य वस्तूशी माझा कसा असेल संबंध? मी सर्वापासून भिन्न असा आत्मा आहे. मी ज्या ज्या नात्यांवर प्रेम करतो, माया करतो, स्नेह करतो, मोह करतो, ते सर्व आत्मतत्व माझ्यापासून पूर्णपणे भिन्न आहे. मी चैतन्यस्वरूपी आत्मा आहे आणि ते सर्व जीवसुद्धा आत्मतत्वच आहेत, अमूर्तिक आहेत. ते जीव मला दिसत नाही, मी त्यांना दिसत नाही. त्यांनी धारण केलेला देहच फक्त मला दिसतो आणि मी धारण केलेला देहच फक्त त्यांना दिसतो. त्यामुळे जे चर्मचक्षुनी पाहण्यात येते ते मूर्तिक आहे, नाशवंत आहे, क्षणिक आहे. त्यामुळे माझा कोणाशीही कसलाही संबंध नाही. कोणीही माझे होऊ शकत नाही, मी कोणाचाही होऊ शकत नाही. माझा कोणाशी कसलाही संबंध नाही. सात तत्वापैकी प्रथम तत्व म्हणजे मी आत्मतत्व. सहा द्रव्यापैकी प्रथम द्रव्य म्हणजे मी जीवद्रव्य. मी निर्विकल्प, निराकार, निरामय, निर्लेप असा आत्मतत्व आहे. मी माझ्या सुखासाठी कोणा बाह्य व्यक्ती किंवा वस्तूवर अवलंबून नाही. मी माझ्यातच परिपूर्ण, स्वयंपूर्ण, स्वयंसिद्ध असा आत्मतत्व आहे. मी माझ्यावरच अत्यंत स्नेह ठेवतो. मी माझ्यातच पूर्णतः रममाण होतो. मी माझ्यातील अनंत सुखाची अनुभूती घेतो आणि मी माझ्यातच राहतो. जोपर्यंत मी माझ्यातच आहे तोपर्यंतच मी सुखी आहे. मी जर मला सोडून बाहेर गेलो, इतरत्र भटकत असलो तर दुःखापासून मला कोणीही वाचवू शकत नाही. मग मला माझ्यातील अनंत सुखाची अनुभूती घ्यायची आहे तर मला माझ्यातच राहायचं आहे. मी सर्वांपासून भिन्न आहे, त्यामुळं मला माझीच अनुभूती घ्यायची आहे. मैं तो सबसे जुदा हूँ, नसीब से भी कुछ ज़्यादा हूँ. मैं वह जिंदा खुदा हूँ जो खुद ही खुद पर फिदा हूँ. मी सर्वांपासून पूर्णपणे वेगळा आहे. मी कर्मापासून, सुखदुःखापासून, पापपुण्यापासून पूर्णपणे भिन्न, अन्य, वेगळा असा आत्मतत्व आहे. मी साक्षात भगवान आहे. मी शांत स्वरूपी आत्मा आहे. मी शांत स्वरूपी आत्मा आहे. मी अत्यंत प्रसन्न आनंदमय आत्मा आहे. मी अनंत सुखस्वरूपी भावी भगवंत आहे. जे माझे गुण आहेत ते नेहमी माझेच राहतील, परंतु जे माझे नाहीत ते कधीही माझे होणार नाही. मग बाह्य व्यक्ती आणि बाह्य वस्तूस आपलेसे करण्यासाठी व्यर्थ प्रयत्न का? मी ज्ञानानंद स्वरूपी आत्मा आहे. मी अरस आहे, अरूपी आहे. मी अस्पर्शी आहे. मी शुद्ध आहे. मी बुद्ध आहे. मी नित्य आहे. मी निरंतर आहे. मी अमर आहे. मी अजरामर आहे. मी साक्षात अरिहंत सिद्ध स्वरूपी आत्मा आहे. मी निस्संग आहे. मी निर्मोही आहे. मी निर्मोही आहे. कोणाही कोणाशीही माझ्या अंतर्मनात कसलाही मोह नाही. निर्मोह स्वरूपोहम, निर्मोह स्वरूपोहम, निर्मोह स्वरूपोहम, निर्मोह स्वरूपोहम, निर्लोभ स्वरूपोहम, निर्लोभ स्वरूपोहम, निर्लोभ स्वरूपोहम. मी निर्मोह स्वभावी आहे. मी निर्लोभ स्वभावी आहे. मी सरळ स्वभावी आत्मतत्व आहे. मी सरळ स्वभावी आत्मतत्व आहे. मी सरळ स्वभावी आत्मतत्व आहे. मी विजयी आत्मा आहे. मी परिपूर्ण यशस्वी आत्मा आहे. मी निर्विकल्प आत्मा आहे. मी माझ्यातच स्थिर असलेला साक्षात सुखस्वरूपी आत्मा आहे. मी सर्वसंपन्न आत्मा आहे. या विश्वातील सर्व जीवाशी माझ्या मनात अत्यंत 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 वात्सल्यभाव आहेत. पूर्ण मैत्रीभाव आहे. माझ्या मनात कोणाशीही कसलीही ईर्ष्या, शत्रुता किंवा द्वेषभाव नाहीत. या विश्वातील एकेंद्रियापासून पंचेंद्रियापर्यंत सर्व जीव सुखी होत. सर्व जीवांना सर्व सुखाची प्राप्ती होवो. सर्व जीव सदाचारी होवोत, दयेने परिपूर्ण होत. सर्व जीवांमध्ये आपापसात मैत्रीभाव, स्नेहभाव निर्माण होवो. या विश्वातील सर्व जीव गुणसंपन्न, धनसंपन्न, आरोग्यसंपन्न होवोत. सर्व जीवांना त्यांच्या स्वभावाची जाणीव हो आणि सर्व जीव आपल्या आत्मतत्वामध्ये, आपल्या स्वभावामध्ये स्थिर होवोत. सर्वांना सम्यक दर्शनाची प्राप्ती हो, सम्यक ज्ञानाची प्राप्ती हो, सम्यक चारित्र्याची प्राप्ती हो.
सर्व जीव रत्नत्रयाची उत्कृष्ट आराधना करून अरिहंत सिद्धपदाची प्राप्ती करू, कारण आत्मतत्व म्हणजे साक्षात परमात्मा. त्यामुळे मी आत्मा ही परमात्मा आहे आणि विश्वातील सर्व जीवही साक्षात परमात्मा स्वरूपच आहेत. त्यामुळे सर्व जीव शांत सिद्ध स्वरूपी होत, सुखमय होत, सुखमय होत. मी आत्माही सुखमय आहे, अत्यंत सुखमय, शांत स्वरूपी, शांत स्वरूपी, शांत स्वरूपी, शांत स्वरूपी. मी शांत आत्मा, मी शांत आत्मा आहे, मी शांत आत्मा आहे, शांत आत्मा आहे. सोहम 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 सोहम. अनंत दर्शन स्वरूपोहम, अनंत ज्ञान स्वरूपोहम, अनंत सुख स्वरूपोहम, अनंत वीर्य स्वरूपोहम, अनंत दर्शन स्वरूपोहम, अनंत ज्ञान स्वरूपोहम, अनंत सुख स्वरूपोहम, अनंत वीर्य स्वरूपोहम, अनंत दर्शन स्वरूपोहम, अनंत ज्ञान स्वरूपोहम, अनंत सुख स्वरूपोहम, अनंत वीर्य स्वरूपोहम, अनंत दर्शन स्वरूपोहम, अनंत ज्ञान स्वरूपोहम, अनंत सुखस्वरूपोऽहम्. अनंत वीर्यस्वरूपोऽहम्. अत्यंत प्रसन्नचित्तस्वरूपोऽहम्. आनंदस्वरूपोऽहम्. निर्मोहस्वरूपोऽहम्. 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 निर्लोभस्वरूपोऽहम्. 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 क्षमाशीलस्वभावोऽहम्. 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 अरिहन्तस्वरूपोऽहम्. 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 साक्षात् सिद्धस्वरूपोऽहम्. साक्षात् सिद्धस्वरूपोऽहम्. साक्षात् सिद्धस्वरूपोऽहम्. सोऽहं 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 सोऽहं. शा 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 शांत शांत स्वरूपोऽहम्. आनंद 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 स्वरूपोऽहम्. सदानंद स्वरूपोऽहम्. ॐ ॐ ॐ ॐ नमः. ॐ नमः. ॐ नमः.